नमस्कार. तर बघा आहे भोगी आणि स्पेशल आज मी चुलीवरचं जेवण केलेलं आहे. खेंदट आणि बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली आहे. तर बघा इथं मी चूल पेटवली मस्तपैकी आणि असं दूध पण तापवलं. आणि तुम्हाला सांगू का, मी चहा पण आज चुलीवर चुलीवरचा केला आहे. तर इतका छान लागतो चुलीवरचा चहा. तर हे बघा खेंदट केले मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. मस्त अशी खेंदाटाची भाजी केली आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशी मस्तपैकी रबरबीत करायची खेंद्राची भाजी. तर तुमच्या इथं कशी करतात नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्तपैकी तीळ लावून भाकरी, हे बघा हे तीळ आपले गावरान आहेत, आपल्या आईकडचे तीळ आहेत हे गावरान. आणि ही बघा बाजरीच्या भाकरी मस्तपैकी अशा तीळ लावून मस्तपैकी भाकरी करायच्या, खूप छान असं चुलीवरच्या भाकरी लागतात. तर बघू शकताय न बऱ्याच भाकरी केल्यात मी तीळ लावून, खूप आवडतात आमच्यात पण पोरांनाही. आणि स्पेशल चुलीवरच्या भाकरी करायच्या बरं का, असं काय असलं ना स्पेशल सणाच्या चुलीवरच्या भाकरी करायच्या. तर बघा आम्हाला जागा नाही चुलीला, तर मी इथं दारातच चूल मांडली. बघू शकता इकडं झाड आहेत आमची, हे दिसले का, हे आमचं घर इकडं. आणि दारातच अशी चूल मांडली मी, कारण का आवडतं असं चुलीवर स्वयंपाक करायला. तर बघा पाठीमागच्या कॅमेऱ्याने बघा ख खेंदट कसं दिसतंय. तर बघा सुटलं का नाही तोंडाला पाणी मस्तपैकी. तर असं हे चुलीवरचं खेंदट करत जावा तुम्ही अधूनमधून. बघा आता झालं आपलं दूध पण तापून झालं आणि मस्त अशा तीळ लावून भाकरी बघा किती छान दिसतात आपल्या, कडक भाकरी होती एकदम. हे बघा. तर बघा आपल्या दारातले शेवंतीची फुलं आणि तुळशीची पूजा सकाळी मस्तपैकी अशी केली मी, रांगोळी वगैरे असते आमची रोजच. तर बघा इथंच चूल मांडली मी, कारण का जागाच नाही आहे. तर हे असं आमचं दार आहे बघा इकडं. चला तुम्हाला देवाची पूजा झालेली दाखवते. आवरून घ्यायचं अजून खानाची पूजा करायची आमची. हे बघा इथं पण राडा तसाच आहे, गॅसपाशी दूध आणून ठेवलं. हे बघा देवाची पूजा आपल्या देवबाप्पाची मस्तपैकी अशी झालेली. आणि हे खण आहेत काल घेतलेत परवा, आता त्याची पण पूजा करायची. तर चला घेते आवरून पटकन, राडा आवरायचा आहे, अजून भांडे घासायचे, कपडे धुवायचेत. तर कसा वाटला चुलीवरची खेंदट भाकरी नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा. आणि ही शेवंती किती छान उमललीत फुलं बघा ह्याची. इथं वांग्याची रोपं लावलेत मी. ही वांगं ना जुनं होतं, हे तोडलं आता ह्यालाच किती छान फुटलंय आणि ह्या कळ्या पण लागल्यात. आणि ही कढीपत्ता पण तोडला होता पण फिरून फुटलाय परत. तर चला आता नेते पसारा आतमध्ये. इकडं पण लावलेत वांग्याची रोपं वगैरे झाडं. तर चला बाय सर्वांना.